नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे, आपल्याकडे भाजीला काय नसलं तर ही भाजी अत्यंत उपयोगी पडणार आहे आपल्या स्वयंपाकात. तर बघू शकता मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. यात बेसन पीठामुळे बेसन पीठा आणि हे बेसन पीठ वापरूनच आपण भाजी बनवणार आहे. तर आपण या बेसन पीठात आता मसाले टाकून घेऊया पहिला सुरू. तर मसाल्यात आपण आधी हळद टाकून घेऊया अर्धा चमचा आणि थोडंसं तिखट आणि चवीपुरतं, चवीपुरतं म्हणजे इतकं थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता या आपल्या बेसन पिठाला भज्या, आपण भज्याचं पीठ कसं मळतो तशा पद्धतीत आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं अशा रीतीत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे आपलं. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मध्यम आच मध्यम ह्याच्यात आपल्याला पीठ असं घट्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपण आपल्या आमटीला आमटी टाकून घेऊया, तोपर्यंत हे पीठ झाकून ठेवून झाकून ठेवूया. तर मित्रांनो आपली कढई तापलेली आहे, आपण त्यात आता दोन पळ्या तेल टाकून घेऊया. तेल गरम, दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. आपल्याला ही भाजी एकदम साधी, सोपी आणि झटपट होणाऱ्यासारखी भाजी आहे. याला आपण कांद्याचं वाटण वगैरे काही करणार नाही, शेंगदाण्याचं कूट पण वापरणार नाही. अगदी आपल्या घरच्या मसाल्या मसाल्यातच आपण हे भाजी तयार करणार आहे. तर बघू शकता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. आणि हे बघू शकता हे कांदा, लसूण, अद्रक आणि खोबरं, सुकं खोबरं आहे, याचं वाटण काढलं म्हणजे वाटण खिसून घेतलेलं आहे खोबरं आणि आणि एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हेच आपल्या भाजीत एकदम म्हणजे ह्याचमुळे आपली भाजी टेस्ट होणार टेस्टी होणार आहे, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे, हे वाटण आपल्याला पाहिजेच. तर आता हे मिरच मोहरी आणि जिरं तडतडलेले आहे. आता हे खोबरं, सुकं खोबऱ्याचं वाटण आपण यात टाकून घेऊया आणि चांगलं म मंद आचेवर चांगलं दोन मिनिटं आपण याला तेलात तळून घेऊया. तेलात तळल्यामुळे आपल्या भाजीला पण चांगली टेस्ट येणार आहे. यात लसूण आहे, अद्रक आहे, अद्रक आणि लसूण, सुकं खोबरं यामुळे आपल्या भाजीला एकदम टेस्ट चांगली येणार आहे. हे बघू शकता दोन मिनिटं आपल्याला मंद आचेवर गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला त्यात टाकायचा आहे कांदा. तर बघू शकता आपला कांदा पण आपण तेलात टाकलेला आहे. तेलात आपला कांदा व्यवस्थित असा शिजून घेऊया, लाल हो होईपर्यंत तेलात तळून घेऊया. तेलात तळल्यामुळे आपल्या भाजीला एकदम स्वाद येणार आहे, त्यामुळे एकदम असं चांगलं आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपला कांदा पण चांगला तळलेला आहे. आता यात आपण मसाले टाकून घेऊ. मसाल्यात आधी कांदा लसूण मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि आपलं घरगुती तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा आणि थोडंसंच मीठ टाकायचं आहे रशापुरतं. आपण बेसन पिठात पण मीठ टाकलेलं आहे. त्या भाजीत आपल्याला एकजीव करून घेऊया सगळं मसाले. हे बघू शकता. आणि गॅस आपल्याला दोन मिनिटं एकदम फुल ठेवायचा आहे. गावरान भाजी आहे त्यामुळे आपल्याला तडका पण व्यवस्थित बसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला दोन मिनिटं गॅस फुल ठेवायचा आहे. म्हणजे आपलं आपली जी कढई आहे ना ती एकदम तापेल आणि आपल्याला आपला तडका एकदम झणझणीत बसेल, त्यामुळे दोन मिनिटं गॅस आपल्याला फुल करून घ्यायचा आहे. बघू शकता आता दोन मिनिटं आपला गॅस फुल आहे. आता असा चांगला तडका बसला पाहिजे आपल्या भाजीला. आणि आपल्याला जेवढी भाजी आपल्या पाहिजे तेवढीच पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि आता भाजीला आपल्या उकळी आली पाहिजे आमटीला. उकळी येण्यासाठी आपण दोन मिनिटं याच्यावर झाकण लावून ठेवूया. दोनच मिनिटात आपल्या भाजी आमटीला उकळी येणार आहे. दोनच मिनिटात आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता बघू शकता उकळी एकदम मस्त आलेली आहे. आता आपण मगाशी सुरुवातीला जे बेसन पीठ भिजवून ठेवलेलं आहे त्या बेसन पिठाचे आता आपल्याला छोटे छोटे असे गोळे या आमटीत सोडू सोडायचे आहेत. तर बघू शकता आता असे उकळी फुटलेली आहे आपल्या आमटीला. आता ह्या उकळीतच आपल्याला छोटे छोटे असे गोळे सोडायचे आहेत. गॅस बारीक करून घेऊया आणि एकदम छोटे छोटे असे आपल्याला गोळे सोडून घ्यायचे आहेत आपल्या भा आमटीत. हे बघू शकता असे सगळे गोळे सोडून घ्यायचे आहेत. आणि परत आपल्याला दहा पंधरा मिनिटं आपली भाजी एकदम मंद आचेवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे हे जे गोळे आहेत ना ते व्यवस्थित शिजून शिजले गेले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर हे भाजी शिजवून घेतली पाहिजे. भजे टाकून जे या भांड्यात पीठ राहील त्यात थोडंसं आपल्याला पाणी ओतून ते सगळं एक मिक्स मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे पाणी भाजीत ओतून द्यायचं आहे. दोन मिनिटासाठी आपण गॅस बारीक करून झाकण लावून ठेवूया. आपली भाजी एकदम तयार होईल. झाकण लावून दहा मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा तर आपली दहा मिनिटात भाजी तयार झालेली आहे आणि वा सुगंध पण एकदम छान येत आहे. आता आपण भाजी एका प्लेटात काढून घेऊया. तुम्ही ही भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भातासोबत पण खाऊ शकता. अशी टेस्टी झालेली आहे भाजी. तर तुम्हाला पण आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती भाजी करायची आहे ते मी तुम्हाला व्हिडिओ दरम्यान दाखवते, त्यामुळे तुम्ही कमेंट केली पाहिजे अगोदर. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.